Hello guys, welcome to our YouTube channel. आज आपण आलो आहोत अशेरी गड सर करायला. अशेरी अशेरी गडाच्या ट्रेकिंगवर आज आपण जाणार आहोत. तर अ, आम्ही तू आम्ही तुम्हाला आमचा पूर्ण एक्सपिरियन्स शेअर करणार आहोत. Okay, so let's go.
मनोरहून अहमदाबाद highway आम्ही पकडला आणि अगदीच सात ते आठ मिनिटात अशेरी गडाकडे जाणाऱ्या फाट्यापाशी आम्ही पोहोचलो. आमची आता गड चढायला सुरुवात झाली आहे. आमच्या समवेत येथे अनेक गडप्रेमी तुम्ही बघू शकता. प्रत्येक जण इथे निसर्गाचा मनमुराद आनंद लुटत आहे. निसर्ग सौंदर्याने परिपूर्ण असलेल्या या गडावर ठिकठिकाणी झाडे, प्राणी यांची माहिती सांगणाऱ्या पाट्या पाहायला मिळतात. या गडावर तुम्ही पाहू शकता कचरा व्यवस्थापनाची किती यथायोग्य सोय केली आहे.
हाय. भयानक ट्रेक आहे माझ्यासाठी. माझं पहिलं माझं पहिलं ट्रेकिंग आहे, सो मला जरा काय झालं?
तुम्हाला ही ट्रेकिंग करून कसं वाटलं? दम भरून आलाय. आठशे वर्षापूर्वीचा हा किल्ला आहे. अ, शिलाहार डिनॅस्टीमधला राजा भोज याने हा किल्ला बांधला. त्याच्या कारकिर्दीत हा किल्ला पूर्ण झाला. त्याच्यानंतर चौदाव्या शतकाच्या सुरुवातीला माहीमचा राजा कोळी राजा होता, त्याचं नाव होतं बिंब, याने हा किल्ला जिंकून घेतला. त्याने काही काळ या किल्ल्यावर राज्य केलं. त्याच्यानंतर गुजरातच्या अ, काही राजवटी होती, त्यांच्याही आधिपत्याखाली हा किल्ला अ, काही काळ होता. त्याच्यानंतर पोर्तुगीज जेव्हा भारतात आले, त्यांनी वसईमध्ये आपलं छोटंसं राज्य स्थापन केलं. तर ह्या किल्ल्यावर त्यांची नजर पडली आणि पंधराशे छप्पन्नमध्ये त्यांनी हा किल्ला आपल्या साम्राज्यात सामील करून घेतला. त्याच्यानंतर सतराशे सदतीसमध्ये जेव्हा चिमाजी अप्पा वसईवर स्वारी करायला आले. चिमाजी अप्पा म्हणजे थोरले बाजीराव पेशवे यांचे भाऊ. तर त्यांची सुद्धा नजर या अशेरी गडावर पडली आणि त्यांनी सतराशे सदतीसमध्ये हा किल्ला घेण्याचा पहिला प्रयत्न केला. सतराशे एकोणचाळीसमध्ये त्यांना पूर्णपणे यश मिळालं आणि सतराशे एकोणचाळीसमध्ये हा किल्ला मराठ्यांच्या स्वाधीन झाला. तर अठरा अठराशे अठरापर्यंत हा किल्ला मराठ्यांकडे होता आणि त्याच्यानंतर जेव्हा मराठ्यांचं राज्य इंग्रजांनी हस्तगत केलं तेव्हा हा किल्लासुद्धा इंग्रजांकडे गेला.
हा किल्ला म्हणजे पोर्तुगीज लोकांची उत्तर सीमा होती. थोडं वर आल्यावर या गडावर आपल्याला एक ग्रामदेवतेची मूर्ती उभारलेली आढळते. या गडावर दगडात कोरलेला भुयारी मार्गही आहे. हा भुयारी मार्ग म्हणजे त्या काळचा गुप्त मार्ग असू शकतो.
ओके, तर ही व्हॅली आपल्याला दिसतीये, तिथे आता पायऱ्या आहेत, पण त्या काळी जेव्हा शत्रूंची आक्रमण व्हायची तेव्हा इथे दगड लोटून हा रस्ता बंद केला जायचा. तर या तुम्ही पाहू शकता.
आणि किल्ल्याचं संरक्षण.
इथे पोर्तुगीजांचे राजचिन्हही आढळते. हे या गडाचे महाद्वार आहे. गडमाथ्यावर हे गडदेवीचे मंदिर दगडात अतिशय सुरेख कोरलेले आहे. मंदिराच्या अगदी समोर या अतिप्राचीन तीन तोफाही पाहायला मिळतात.
अशा प्रकारे आमचा हा ट्रेक आता इथे संपत आहे.
And these all are my teammates.
जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर please like, share, comment and subscribe.
आवडली असेल.